ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हाजगोळी येथील चाळोबा बॅकवॉटरमध्ये बुडून मुलीचा मृत्यू, वाचवायला गेलेले वडील सुखरूप. हाजगोळीच्या चाळोबा तलाव येथील फिरायला गेलेल्या मुलीचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. पाण्याचा अंदाज न आल्याने आंघोळीला गेलेली मुलगी पाण्यात बुडायला लागली तेव्हा वडिलांनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बुधवारी पंधरा मे रोजी हाजगोळी चाळोबा तलाव येथे घडली असून वडील सुखरूप आहेत, पण मुलीचा दुर्दैवी अंत झाला.
मिळालेल्या माहितीनुसार सुळगा तालुका बेळगाव येथील फिओना सलोमन जमुला राहणार आंबेडकर गल्ली सुळगा वय अकरा ही मुलगी नुकतीच इयत्ता पाचवी परीक्षा दिली होती. तिला सुट्टी असल्याने फिरायला वडील सलोमन जमुला यांनी चाळोबा येथे आणलं होतं. सलोमन जमुला हे सुळगा येथे चर्चमध्ये वॉचमन म्हणून काम करतात. दरम्यान ती मुलगी तलावात आंघोळ करायला गेली होती. तिला पाण्याचा अंदाज आला नाही आणि ती पाण्यात बुडू लागली. ते पाहून वडील सलोमन आणि बाजूला असलेल्या व्यक्तींनी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिला वाचवू शकले नाहीत. यावेळी वाचवण्यासाठी गेलेल्या सलोमन यांनाही बाहेर काढलं असून त्यांची तब्येत ठीक आहे. याची नोंद चंदगड पोलिसात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.